नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दही ताकाची कढी. या कढीला लागणारा साधा पण गोडसर तिखट चव आणि दहीचा सौम्य रस तुमच्या तोंडाला पाणी लावेल. शाकाहारी असो किंवा मांसाहारी हे सगळ्यांनाच आवडणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कशी करायची. आज आपण येथे मोहरी घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 2 चमचे बेसन, 2 चमचे साखर, पाव चमचा हळद घेतलेली आहे व हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चवीनुसार. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. सर्वात प्रथम मी येथे 1 लिटर एवढे ताक घेतलेले आहे. तुम्ही दही घेऊन त्याला घुसळून देखील ताक तयार करू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी येथे 1 चमचा एवढं जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर मी येथे चवीनुसार 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही या हिरव्या मिरच्या बारीक असे तुकडे करून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. कढी ही अगदी चविष्ट आणि छान अशी लागते आणि अगदी सोपी आणि झटपट अशी ही कढी आपण येथे करणार आहोत. यामध्ये मी लसूणच्या पाकळ्या घालत आहेत. त्यानंतर मी यामध्ये स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतलेली आहे व यामध्ये चवीनुसार मी मीठ घालत आहे. सर्व मिश्रण हे आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच एकदा कढी करून पहा, खूपच छान आणि चव अशी छानच लागते. बघू शकता आपण ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व मिश्रण आपण जे आपण ताक घेतलेलं आहे 1 लिटर, त्यामध्ये हे वाटण केलेलं आहे ते सर्व यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मी यामध्ये घालून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे एवढं बेसनचे पीठ यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर आपण रवीच्या साहाय्याने छान असं आपण ते घुसळून घ्यायचं आहे. एकजीव असं आपल्याला सर्व मिश्रण हे रवीच्या साहाय्याने आपल्याला छान असं घुसळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने तुम्हाला घुसळून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव असं सगळं मिश्रण करून घ्यायचं आहे. आपलं ताक हे घुसळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे.
आता आपण एक पातेलं घेणार आहोत व त्याच्यामध्ये तुम्हाला चवीनुसार, तुमच्या आवडीनुसार तेलाचे प्रमाण कमी जास्त करून तुम्हाला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. मी येथे मोठे 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर मी यामध्ये 1 चमचा एवढी मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी आपली तडतडली की आपण यामध्ये सर्व बाकीचे जिन्नस घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता यामध्ये मी पाव चमचा एवढं जिरं घातलेलं आहे. जिरं देखील छान असं तडतडलं गेलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूणमुळे या कढीला अगदी छान अशी चव येते, त्यामुळे आपण वाटणात आणि फोडणीला देखील यामध्ये लसूण घातलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पाव चमचा एवढं हिंग घालून घ्यायचं आहे व त्यानंतर आपल्याला पाव चमचा एवढी हळद घालून घ्यायची आहे. हळद देखील तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. छान असं हे तेलामध्ये मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मिश्रण छान असं तेलामध्ये परतून जात आहे. आता आपल्याला जे आपण ताक घुसळून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. झटपट असं आणि अगदी चविष्ट लागणारं आपल्याला ताकाची कढी ही येथे आपली तयार होत आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला ताक टाकल्यानंतर आपल्याला चमच्याने सतत हलवत राहायचं आहे. ही कढी आपल्याला फुटून द्यायची नाही. मिश्रण आपल्याला छान असं एकजीव करत राहायचं आहे चमच्याने व आपल्याला गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे. जोपर्यंत आपल्या कढीला उकळी येत नाही तोपर्यंत मिश्रण आपल्याला चमच्याने ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपली कढी फुटली जाणार नाही. आणि जो कढीला वरतून फेस येत आहे तो आपल्याला चमच्याच्या साहाय्याने साईडला करून तो त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मंद आचेवर आपल्याला छान अशी उकळी आणायची आहे, त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेत आहोत. तुम्ही मिठाचे प्रमाण देखील यामध्ये कमी जास्त करू शकता. बघू शकता आपली कढी एकजीव असं मिश्रण छान असं झालेलं आहे.
छान असं आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ही कढी ढवळत राहायची आहे. बघू शकता कढीला छान अशी उकळी आलेली आहे, म्हणजेच आपली दही ताकाची कढी येथे तयार झालेली आहे. तर नक्की रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा व आपल्या नवीन नवीन रेसिपीला बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ बनवेल तेव्हा तुमच्याकडे नवीन नवीन नोटिफिकेशन्स येत जातील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व आपल्या नवीन चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. मस्त रहा, स्वस्थ रहा. धन्यवाद. भेटूया अशाच एक.